19 दिवसांच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर रविवार रोजी होणाऱ्या चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी पालिकेच्या मतमोजणी निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले. नगराध्यक्षपदाच्या दावेदारांसह नगरसेवक पदाच्या उमेदवारांची धाकधूक वाढू लागली आहे. राजगुरुनगर नगर परिषदेची मतमोजणी तालुका क्रीडा संकुलात, चाकण नगर परिषदेची मतमोजणी मीरा मंगल कार्यालयात, तर आळंदी नगर परिषदेची मतमोजणी नगर परिषदेच्या कार्यालयात रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. एकाच वेळी सर्व प्रभागातील मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रभागानुसार प्रथम नगराध्यक्ष पदाची मतमोजणी, त्यानंतर प्रभागातील अबकनुसार उमेदवारांची मतमोजणी होऊन तासाभरात संपूर्ण निकाल हाती येणार आहे. स्ट्रॉंग रूममध्ये गेली 19 दिवसापासून कडेकोट पोलीस बंदोबस्तासह CCTV कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली सीलबंद कंट्रोल युनिट मशीन, सीलबंद दरवाजे उमेदवार, निवडणूक आणि मतमोजणी प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत उघडण्यात येऊन उमेदवार प्रतिनिधींना मतमोजणी केंद्रात सोडण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू केली जाणार आहे. मतमोजणी केंद्रात सभोवताली 100 मीटर अंतरावर सर्व ठिकाणी नाकेबंदी करण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्रात पाणी बॉटल, खाऊचे पदार्थ तसेच मोबाईल बंदी असणार आहे. नगर परिषदेची आचारसंहिता सुरू असून विजयी उमेदवारांना विजयी मिरवणुका काढता येणार नसल्याचा सक्त सूचना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नगर परिषदेत उमेदवार प्रतिनिधीसह पत्रकार परिषदेत घेऊन देण्यात आल्या.
10 टेबल नेमलेले आहेत. त्या प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक.